आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. माणसानं सिमेंटची जंगलं उभारताना नैसर्गिक संपत्तीवरती आघात केला, त्यामुळे निसर्गाचा, पर्यावरणाचा समतोल बिघडतोय. जागतिक तापमानामध्ये वाढ झाली आहे. प्रदूषणाची समस्या जगभर सतावत आहे. अशा वेळी पर्यावरणाचा समतोल राखणाऱ्या सुवर्ण पिंपळ, वड, आंबा, चिंच, बांबू यासारख्या देशी झाडांची लागवड मोठ्या प्रमाणात व्हायला हवी, असं प्रतिपादन राज्यसभा खासदार प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी यांनी केलंय. पर्यावरण संवर्धनाला प्रोत्साहन देणाऱ्या जागर पर्यावरणाचा सारख्या कार्यक्रमाची आज गरज आहे, असंही त्यांनी नमूद केलं. पद्मा प्रतिष्ठान आणि ज्ञानमाउली फाउंडेशन आयोजित जागर पर्यावरणाचा कार्यक्रमाच्या वेळी प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी बोलत होत्या. कार्यक्रमासाठी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष धीरज घाटे तसेच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पराग काळकर तसेच उद्योजक जवाहर शेठ चोरगे, चाटे शिक्षण संस्थेचे प्राध्यापक फुलचंद चाटे, पद्मा प्रतिष्ठानचे संस्थापक शशिकांत कांबळे, ज्ञानमाउली फाउंडेशनच्या संस्थापिका पुष्पा रणदिवे कांबळे तसेच पर्यावरण तज्ज्ञ प्रभाकर कुकडोलकर, उद्योजक नितीन हणमघर तसेच हेमंत कांबळे आदी या ठिकाणी उपस्थित होते. पर्यावरण संरक्षणामध्ये जागतिक पातळीवरती योगदान देत असलेले Treeman of India Vishnu Lamba यांच्यासह भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई, पर्यावरण अभ्यासक डॉक्टर सचिन पुणेकर, उद्योजक तुषार गोसावी, माजी नगरसेविका ज्योती गोसावी, राष्ट्रीय खेळाडू प्रियंका यादव आणि मयानी कांबळे, गायिका मनीषा निश्चल तसेच सोनाली कांबळे यांना जागर पर्यावरणाचा सन्मान देऊन गौरवण्यात आलाय. सिंहगड रस्त्यावरील सिंहगड रस्त्यावरील मोंटेरोजा सोसायटी क्लब हाऊसमध्ये हा कार्यक्रम झालाय. ज्ञानगंगोत्री विशेष मुलांची निवासी शाळा संस्थेला एक्कावन्न हजार रुपयांचे अर्थसहाय्य यावेळी देण्यात आलं. जीवराज चोले यांनी यावेळी प्रास्ताविक केलंय. मोनिका जोशी यांनी सूत्रसंचालन केलंय, तर पुष्पा रणदिवे कांबळे यांनी सर्वांचे आभार मानलेत.
भारताचे आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे सांगितलेलं आहे की आपल्या आईसाठी एक झाड लावा, तर मी गेले पंधरा वर्षे माझ्या आईच्या पुण्यतिथीनिमित्त असे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असतो. यावेळेस आम्ही असं केलं की वाढदिवस साजरा न करता आपण झाडे लावूया आणि आपण आपण संवर्धन करूया. तर या सर्वांच्या पाठीमागं माझं कुटुंब, माझा मित्रपरिवार, माझा छोटा बंधू विकास कांबळे यांनी कालच सोलापूर येथील कासेगाव इथं पाचशे झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे. आम्ही पर्यावरण दिनाच्या निमित्तानं एक लाख झाडं लावण्याचा संकल्प केलेला आहे. त्यासाठी tree man of India Vishnuji Lamba साहेब इथं आलेत आज कार्यक्रमानिमित्त. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या या श्री कल्पवृक्ष संस्थेच्या माध्यमातून त्यांचे व्हॉलेंटियरच एक लाख आहेत, तर त्यांनी असं आवाहन केलं की एक लाख व्हॉलेंटियर एक एक झाड माझ्या वाढदिवसानिमित्त ते लावतील. त्यांना जे काही सहकार्य लागणार आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष समिती, पद्मा प्रतिष्ठान आणि ज्ञानमाउली फाउंडेशन यांच्या माध्यमातून केलं जाईल. असा हा आगळा वेगळा उपक्रम आम्ही या वर्षापासून चालू केला आणि इथून पुढं सतत चालू राहील असं एवढं या ठिकाणी सांगतो.
शशिकांतजी कांबळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त जागर पर्यावरणाचा अतिशय हृदय असा कार्यक्रम आज झाला. एक लाख वृक्ष लावण्याचा संकल्प त्यांनी यावर्षी केलेला आहे. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज काही वृक्ष लावले गेले. स्थानिक वृक्ष लावण्याचा संदेश ते या निमित्ताने देत आहेत की आपल्या देशाच्या पर्यावरणाला टिकून राहतील असे जे स्थानिक वृक्ष आहेत त्याची लागवड या वर्षभरामध्ये एक लाख वृक्षांची लागवड ते करणार आहेत. मी मनापासून त्यांना हार्दिक शुभेच्छा देते आणि या उत्तम उपक्रमाबद्दल मनापासून त्यांचं अभिनंदन करते.
माझे मित्र शशिकांत कांबळे यांनी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त जागर पर्यावरणाचा या उक्तीला अनुसरून स्वतःचा वाढदिवस वृक्ष लागवडीने साजरा करण्याचा संकल्प केलाय. आपल्याला माहिती आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी आवाहन केलंय की प्रत्येक कार्यकर्त्यांनी, प्रत्येकानेच सामाजिक चळवळीत, राजकीय चळवळीत काम करणाऱ्या प्रत्येकाने किमान एक वृक्ष लावावा. मग कुणी आपल्या आईसाठी लावावा, कुणी या देशासाठी बलिदान देणाऱ्या जवानांसाठी लावावा, तर कुणी सिंदूरच्या संकल्पनेतनं एक वृक्ष लावावा. मला असं वाटतं की आपला स्वतःचा वाढदिवस हा एका सामाजिक भावनेतनं शशिकांत कांबळे यांनी या ठिकाणी या उपक्रमाच्या माध्यमातून आयोजित केलाय. मी त्यांना भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो.
वाढदिवसाच्या निमित्तानं एक आगळा वेगळा संदेश पर्यावरणाचा देऊन झाडं जी आहेत ती एक लाख झाडं लावण्याचा संकल्प करून जो आहे तो वाढदिवस त्यांनी साजरा केलेला आहे. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्यासारखे जे चळवळीतले कार्यकर्ते, राजकीय किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात जे काम करतात त्यांनी सुद्धा जे काही पर्यावरणाचं भान राखलेलं आहे तर त्याच्यासाठी आम्हालाही त्यांनी सन्मानित केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
प्रकृति का नाश करने वाले हम सब so called educated, so called responsible, आज यहाँ एक कार्यक्रम के माध्यम से इकट्ठे हुए हैं। मुझे लगता है कि पर्यावरण संरक्षण अपने किसी न किसी माध्यम से, किसी न किसी आवश्यकता के समय पर, किसी अवसर पर विशेष प्रकार का संदेश देने की आवश्यकता महसूस होती है। आज आदरणीय शशिकांत कांबले जी के जन्मदिन के अवसर पर ये एहसास हो रहा है और ऐसे अवसर कई बार मिलते हैं, न खाने का खा करके, न पीने का पी करके, न देखने का देख करके, न करने का करके, वो खाने की आपकी क्या बोलते हैं उसको, केक, उस केक को मुंह पे चोपड़ लेते हैं. आज ऐसा उदाहरण आदरणीय शशिकांत कांबले जी ने अपने जन्मदिन पर दिया है और इतना बड़ा दिया है कि मैं मेधा ताई का बड़ा फैन रहा हमेशा. हम हमने आपको देखा, सुना, आपके संघर्ष को देखा, हम एक ही पृष्ठभूमि से आते हैं.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.